नमस्कार मित्रांनो, राजकारणातून धक्कादायक बातमी समोर आली आहे. हे मुख्यमंत्री म्हणाले, मी दोन दिवसात माझ्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देतो. काय आहे बातमी जाणून घेऊया सविस्तरपणे. जामिनावर बाहेर आल्यानंतर दिल्लीत कार्यकर्त्यांशी संवाद साधत असताना मुख्यमंत्री arvind kejriwal यांनी मोठी घोषणा केली. दिल्लीचे मुख्यमंत्री arvind kejriwal यांना कथित मद्य घोटाळा प्रकरणात दोन दिवसांपूर्वी जामीन मिळाला. उत्पादन शुल्क धोरणाशी संबंधित सीबीआय प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने शुक्रवारी arvind kejriwal यांना जामीन मंजूर केला. त्यानंतर arvind kejriwal Tihari तुरुंगातून बाहेर आले. सुप्रीम कोर्टात न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती उज्ज्वल भुईया यांच्या खंडपीठाने हा काही अटी शर्तींसह केजरीवाल यांना जामीन मंजूर केला होता. त्यानंतर आता मुख्यमंत्री arvind kejriwal यांनी राजीनामा देण्याची घोषणा केली आहे. दोन दिवसात ते जनतेशी संवाद साधून राजीनामा देणार असल्याचे मुख्यमंत्री arvind kejriwal यांनी म्हटलं आहे. कथित मद्य घोटाळ्यात जामीन मिळाल्यानंतर दोन दिवसांनी दिल्लीचे मुख्यमंत्री arvind kejriwal पक्ष कार्यालयात पोहोचले. यावेळी त्यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधताना राजीनाम्याची घोषणा केली. केजरीवाल म्हणाले, मी प्रामाणिक आहे असे तुम्हाला वाटत असेल तर मला मतदान करा.